नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता एक गुड न्यूज आहे. महिला व बाल विकास परीक्षा आयसीडीएस एक्झाम जी की आता पाच ते सहा शिफ्टमध्ये, म्हणजे पाच ते सहा दिवस दिवसामध्ये तीन शिफ्टमध्ये पार पडलेली आहे. त्या परीक्षेची न्यू अपडेट आलेली आहे. प्रथम उत्तर तालिके संदर्भात आपले मार्क कधी तुम्हाला चेक करता येणार आहेत, काय करायचं आहे त्या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे आणि प्रत्येकाने मार्क चेक करायचे आहे आणि कमेंट पण करायचे आहे, व्हॉट्सअप करायचे आहे किती मार्क आलेले आहेत. तर त्या अगोदर अकॅडमीमध्ये नवीन वर्ष नवीन बॅच अंगणवाडी सुपरवायझर अंतर्गत आणि सरळ सेवा अंतर्गतच्या दोनशे बहात्तर पदाची जाहिरात आणि सरळ सेवेची एकशे अठ्ठावीस पदाच्या जाहिरातीला मान्यता मिळालेली आहे. हे आकृतीबंध पण तयार झालेला आहे. लवकरच जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. याकरिता एक मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे उद्यापासूनच नवीन बॅच सुरू होणार आहे. यामध्ये तुम्हाला आयसीडीएस पोषण अभियान सहित सर्व विषय शिकवले जाणार आहेत. यामध्ये तुम्हाला काय मिळणार आहे? बॅचचे वैशिष्ट्य, topic wise M C Q, P Y Q घेतले जाणार आहेत. Taste series, E book, notes मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल असणार आहेत. रेग्युलर बॅचची जी फी आहे, ऑफर आहे पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला तीन महिने व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. याकरिता अकॅडमीचा जो नंबर आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, आणि त्यासोबतच मेंटरशिप बॅच पण उपलब्ध आहे. ज्या महिलांना कमी मार्क येत आहेत, एकशे दहा एकशे वीसच्या पुढे मार्क जात नाहीत, त्यांच्याकरिता एक नवीन मेंटरशिप बॅच <coughs> यामध्ये पर्सनल गायडन्स केलं जाणार आहे. टॉपिक वाईज टेस्ट सिरीज घेतल्या जाणार आहे, त्याचं विश्लेषण दुसऱ्या दिवशी असणार आहे. याकरिता सेम नंबर आहे, यावरती आपण संपर्क करू शकता. आपण जास्त वेळ नाही घेणार तुमचा, लगेचच अपडेट देणार आहे, कारण बरेच विद्यार्थी इनको यामध्ये काय दिलेलं आहे, जे नोटिफिकेशन आलेलं आहे W C D women and child development exam related काय दिलेलं आहे, the log in to form to log in to form will be available only between अठ्ठावीस फेब्रुवारी. कधी? अठ्ठावीस फेब्रुवारी म्हणजे आजच आहे. किती वाजतापासून ते पण लक्षात घ्या, अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. खाली दिलेलं आहे ten hours fifty minutes, ten hours fifty minutes to eight three आठ मार्च, आठ मार्च दोन हजार म्हणजे फक्त तीन दिवसाकरिता ही अवेलेबल असेल बरं. तीन मार्च आठ सॉरी आठ मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे आठ दिवसाकरिता आठ मार्च दोन हजार पंचवीस Twenty three hours fifty five minutes. म्हणजे काय सांगायचंय त्यांनी, याच्यामध्ये जे मेसेज आलेले आहेत प्रत्येक विद्यार्थ्यांना किंवा मेल आलेला आहे, तर तुमचं जे लॉग इन करायचं आहे, उत्तर तालिका चेक करता येणार आहे, फर्स्ट आन्सर की उपलब्ध होणार आहे आजपासून तर आठ तारखेपर्यंत. ही उत्तर तालिका प्रसिद्ध झाल्यानंतर आपल्याला कोणते बरोबर उत्तर आलेले आहेत, कोणते चुकलेले आहेत, आपले मार्क काउंट करायचे आहेत. हंड्रेड पर्सेंट हंड्रेड क्वेश्चन होते दोनशे मार्काकरिता, तर यापैकी आपल्याला काउंट करायचे, आम्हाला निगेटिव्ह सिस्टीम नव्हती. ओके, बरोबर आहे. तर तुम्ही मार्क काउंट करून सांगायचं आहे. त्यासोबतच या उत्तर तालिकेमध्ये काय जर प्रश्नांची उत्तरे चुकीचे जर दिलेले असतील तर आपल्याला आक्षेप घेण्याकरिता काय करायचं आहे, आक्षेप घेण्याकरिता त्यांनी डेट दिली, दिली जाणार आहे. त्या आठ ते पंधरा दिवसामध्ये मेल करायचा आहे किंवा पोस्टाने तुम्हाला पाठवता येणार आहे. उत्तर जर चुकीचं असेल तर ते बरोबर करून तुमचे मार्क पण वाढवले जाणार आहेत. सेकंड आन्सर की पण असणार आहे, फायनल आन्सर की म्हणतो आपण त्याला. त्यानंतर तुमचा निकाल लागणार लागणार आहे. तर आजपासूनच तुमच्या प्रोफाईलला ही आन्सर की उपलब्ध होणार आहे. तुमचा लॉग इन आयडी टाकायचा आहे, पासवर्ड टाकायचा आहे आणि जर विसरला असेल तर फॉरगेट करायचा आहे तुमच्या मेलवरती, तो परत क्रिएट करता येणार आहे. ओके, तर सर्वांनी मार्क चेक करायचे आहे. अवघे एक्झाम आता झालेली आहे, लगेच तुमची फर्स्ट आन्सर की आज म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी तुम्हाला पाहता येणार आहे. पूर्ण जो पेपर आहे त्याची प्रिंट पण काढता येणार आहे. आपण चेक करू शकता तुम्ही कोणतं उत्तर बरोबर दिलेलं आहे आणि जे टीसीएस मार्फत एक्झाम झाली होती त्यांचं उत्तर कोणतं आहे चार पैकी ते आपण काउंट करायचे, चुकीचे किती आहेत, बरोबर किती आहे, सर्व चेक करायचे आहे. ओके, ही झाली न्यू अपडेट महिला व बाल विकास विभागाअंतर्गत परिवीक्षिका अधिकारी, संरक्षण अधिकारी, त्यासोबत कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक, त्यासोबतच वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, कनिष्ठ समाज कल्याण निरीक्षक या पाच ते सहा पदाकरिता टीसीएस कंपनी मार्फत ऑनलाईन स्वरूपामध्ये परीक्षा तीन शिफ्ट मध्ये पार पडलेली आहे. याची फर्स्ट आन्सर की आज अवेलेबल होणार आहे. त्यासोबतच अकॅडमीमध्ये जे आता एक्झाम सुरू होणार आहे चार मार्च पासून समाज कल्याण परीक्षा भरती, त्याची मागच्या वर्षी जाहिरात प्रसिद्ध झाली होती, चार मार्च पासून परीक्षा सुरू होणार आहे, चार मार्च ते एकोणीस मार्च पर्यंत. याकरिता आपल्याला एक रिव्हिजन करणे गरजेचं आहे, रिव्हिजन होणे गरजेचं आहे, कारण तर शेवटच्या दिवसामध्ये आपण काय वाचायचं नेमकं आपल्याला कळत नाहीये, तर त्याकरिताच आपल्याला ही बॅच जॉईन करायची आहे. तुमचे दहा ते पंधरा मार्क हमखास इम्प्रूव्ह होणार आहेत आणि तुमचा हमखास फायनल सिलेक्शन लिस्ट मध्ये नाव पण येणार आहे. फक्त पाचशे पंचावन्न रुपयामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. यामध्ये तुम्हाला test series, e book notes free मध्ये अवेलेबल असतील. Daily class live plus recorded स्वरूपामध्ये ही बॅच उपलब्ध असणार आहे. याकरिता आपल्याला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. यामध्ये गृहपाल हे पद अत्यंत महत्वाचं आहे महिलांकरिता, महिलांच्या दृष्टीने. नाईन्टी थ्री स्पेशल महिलांकरिता जागा होत्या आणि सिक्स्टी थ्री, तर ज्यांचा महिला बाल विकास मध्ये जर पेपर चांगला गेला नसेल तर अजून पण एक तुम्हाला सुवर्ण संधी आहे. या परीक्षेमध्ये तुमचा सिलेक्शन होण्याकरिता. ओके, ज्या चुका झालेल्या आहेत यामध्ये तुम्हाला त्या करेक्ट करायच्या आहेत. ओके, आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करायचं आहे. तसेच समाज कल्याण परीक्षेकरिता OOAcademy तर्फे ऑल the best. Okay, छान पेपर सोडवा आणि तुमचा जो अभिप्राय आहे तो पण कळवायचा आहे. ओके, धन्यवाद सर्वांचे.